नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारची. बघा, आजच्या व्हिडिओचा विषय आहे अवतारवाणीचं तीनशे आठ नंबरचं पद, जे की कमेंटमध्ये दासीला सांगितलेलं आहे. आता बघा, हे तीनशे आठ नंबरचं पद आणि दोनशे वीस नंबरचं पद, ज्याचा व्हिडिओ दासीनं एकतीस डिसेंबरच्या अगोदर टाकलेला होता, ते दोन्ही पद अगदी मिळते जुळते आहेत. त्यामुळे जरी दासीकडून जरी काही डबल रिपीट झालं तरी दासीला उदारांतकरणाने क्षमा असावी. मग अवतारवाणीमध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज आपल्याला समजावताना सांगतायत की सर्व व्यापुनी आहे ईश्वर, राणीवनी तू का जाशी, सद्गुरु विना प्रभू न गवसे, उगाच धक्के का खाशी, उपवासे जागरणे करुणी नाना दुःखे भोगेशी, भटकुनी वन पर्वत गुंफा व्रता जन्म तू घालविशी, उंच चढूनी उच्च स्वराने नित्य बाग तू का देशी, अवतार म्हणे हा दिसेल नयनी जव येशी सद्गुरुपाशी. बघा, शहंशाहजीला काय सांगायचं या पदातून आपल्याला, की शहंशाहजी म्हणतायत की सर्व व्यापुनी आहे ईश्वर, राणीवनी तू का जाशी. समजून घ्या, खूप मार्मिक पद आहे, म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागते की शहंशाहजी म्हणतायत की सर्व व्यापुनी आहे ईश्वर आणि राणीवनी तू का जाशी. आता विचार करायची गोष्ट आहे की हा ईश्वर जर सगळीकडे व्यापलेला आहे तर मग त्या रानावनामध्ये नाही का? आहे, पण त्या रानावनातला ईश्वर सुद्धा माणसाला कधी दिसणार आहे? जेव्हा त्याची जाण असेल, जेव्हा त्याची माहिती मिळेल, जेव्हा कळेल की हा ईश्वर आहे. जसे की एक मोटार मेकॅनिक असतो. आता आपली जेव्हा गाडी खराब होते ना, समजा आपली फोर व्हीलर गाडी रस्त्यातच खराब झाली, आपण तिचं पुढचं त्याला काय म्हणतात माहित नाही, त्याचं पुढचं गाडीचं तोंड उघडतो, त्याच्यामध्ये वाकू वाकू बघतो, पण आपल्याला काही कळतं का? नाही कळत. आणि ज्यावेळेस तो मोटार मेकॅनिक येतो ना आणि तो एकदाच बघतो ना, त्याला कळतं की तिथं काय झालंय. का? का तर त्याला त्याचं ज्ञान आहे, त्याला माहित आहे की तिथं काय काय झाल्यावर काय काय होऊ शकतं. अगर त्या सगळ्या गोष्टीचं त्यानं ज्ञान प्राप्त केलंय म्हणून त्याला कळते. अगदी त्याच पद्धतीनं हा भगवंत सुद्धा रानावनात सुद्धा आहे, पण हा रानावनातला भगवंत आपल्याला कधी कळणार आहे? ज्यावेळेस आपण ब्रह्मज्ञान घेऊ, त्यावेळेस आपल्याला माहिती होईल की हा देव असा आहे. आपण ज्याला त्या विशिष्ट एखाद्या सीमित ठिकाणी मूर्तीमध्ये प्रतिमेमध्ये बघत होतो, देव तसा नाही, तर त्याही पेक्षा विराट आहे. की जसं की ग्रंथामध्ये सगळ्या संतांनी लिहून ठेवलंय, म्हणतात ना की नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुता. मग जो देव शस्त्रानं कापला जाऊ शकत नाही, अग्नीनं जाळला जाऊ शकत नाही, पाण्यानं भिजत नाही, हवेनं सुकत नाही, असा देव कसा असेल? मग आपण ज्याला पहिल्यापासून देव समजत आलो, ज्या मूर्तीला प्रतिमेला, ती मूर्ती शस्त्रानं तुटू शकते, अग्नीनं जळू शकते, पाण्यानं भिजू शकते, हवेनं सुकू शकते, मग ती देव कशी होईल?
त्याला संतांनी निराकार निर्गुण म्हणले. मग असा देव पाहण्याचा आपण कधी प्रयत्नच केला नाही हो. दासी स्वतःच सांगते, दासीनं तर कधी विचार सुद्धा केला नाही. आता कुठल्या ग्रंथाचा अभ्यास नाही, कधी ऐकलं नाही, भजन नाही, कीर्तन नाही, काही नाही. कशाला डोक्यात विचार तरी येईल? हो, म्हणतात ना की भजनाला कीर्तनाला गेल्यावर चांगलं असते. म्हातारी माणसं म्हणत होती बघा पहिलं. का म्हणत असतील माहिती आहे? आत्ताशी कुठंतरी कळायला लागलंय की लोक तसं का म्हणत असतील पहिले. आता तिथं गेल्यावर तरी ते शब्द कानावर पडतायत आणि कुठंतरी तो विचार तरी माणसाच्या डोक्यात येईल की खरंच हा निर्गुण निरंकार देव म्हणजे नेमका असेल कसा. आता आपण तर पहिल्यापासून जे लोक करत आलेत तेच आपणही करत आलो, त्यात काही नवीन नाहीच. पण कधी हा विचारच आला नाही मनामध्ये. आणि जी लोक खरंच आज भजनाला कीर्तनाला जात आहेत ना, त्यांच्या निदान डोक्यामध्ये हा विचार तरी येईल. आणि येत नसेल ना तर मात्र मग त्या अभाग्यासारखं होईल की अभाग्याच्या घरी रे बाबा कामधेनू आली वडाळ म्हणून त्याने हाकलून दिली. का तर भजनामध्ये कीर्तनामध्ये गेल्यानंतर सुद्धा आपण त्या अभंगातून ऐकतो की देव निर्गुण आहे, निरंकार आहे, की सद्गुरुपाशी गेल्यानंतर देव भेटतो. बरेच असे वाक्य आपण ऐकतो पण त्याचा विचार करत नाही. आणि बऱ्याचदा इथंच घोळ होतोय. आपण ऐकतो पण त्याचा विचार न केल्यामुळं आपण याच्यापासून वंचित राहतो. मग लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरण्यास आपण भागच आहे, अजून तो फिरतच राहणार आपण. तर जोपर्यंत ब्रह्मज्ञान मिळत नाही आणि ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर माझे कर्म सुंदर होत नाही तोपर्यंत मला मुक्ती मिळणार नाही. मग या मुक्तीला मेन सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली सुंदर कर्म बर का. फक्त ब्रह्मज्ञान नाही बर का. ब्रह्मज्ञानाचं महत्व कुठपर्यंत आहे? ब्रह्मज्ञानाचं महत्व देव कळेपर्यंत आहे. आणि जेव्हा देव कळेल ना तेव्हा ह्या देवाची भीती आपल्या मनामध्ये येईल की देव सगळीकडे आहे, सगळ्यामध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे. हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपली कर्म आपोआपच सुंदर होणार आहेत. आणि जर ब्रह्मज्ञान घेऊनही माझी कर्म अजूनही सुंदर झाली नसतील तर समजायचं मला अजून ब्रह्मज्ञान कळालेलंच नाही. असीला सांगायचं एवढंच की शहंशाहजी म्हणतायत की सर्व व्यापुनी आहे ईश्वर, राणीवणी तू का जाशी. मग आज मला ब्रह्मज्ञान मिळालं, जशी तुमचं सांगत नाही स्वतःच सांगेल, मला ब्रह्मज्ञान मिळालं आणि कुणीतरी मला काहीतरी करायला सांगितलं की इकडं चला तिकडं चला, याच्याकडे गेल्यावर तसं होतंय, त्याच्याकडे गेल्यावर असं होतंय, आणि मी तरीही ते केलं तर तर काय होईल हो? अहो, अज्ञानामध्ये केलेल्या गोष्टी तरी समजा ठीक आहेत, बरोबर आहेत म्हणत नाही दासी, पण अज्ञानात केलेल्या गोष्टी ठीक आहे, त्यांना माहित नव्हतं, ज्ञान नाही, देव काय कळालाच नव्हता म्हणून करतायत, ठीक आहे. पण ज्ञान मिळूनही जर आपल्यासारखे महात्मे जर अशा चुकीच्या गोष्टी अजूनही करत असतील तर याला काय म्हणायचं?
याला ज्ञानी म्हणू शकतो का आपण? नाही म्हणू शकत. दासी म्हणेल ब्रह्मज्ञान वारंवार घेऊन समजून घ्यायची गरज आहे त्यांना. असो, दासीला कुठल्याही विषयाकडे वळायचं नव्हतं, पण बोलण्याच्या ओघामध्ये विषय कुठल्या कुठं जाऊन पोहोचतो नाही का. शहंशाहजी म्हणतायत की सद्गुरुविना प्रभू ना गवसे उगाच धक्के का खाशी. बघा किती छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न आहे आपल्याला की सद्गुरुविना भगवंत पहिलाही कुणाला भेटलेला नाही आणि आताही कुणाला भेटणार नाही. मग कितीही प्रयत्न केले, कुठेही गेलं, काही उपयोग होणार नाही. प्रत्येक ठिकाणी जरी भजनात आपण गेलं तरी ऐकतो की देव सद्गुरु पाशी आहे, वारंवार सांगू काय तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे तदक्षणी. मग मला कळतंय हे सगळं सांगितलेलं, मला शब्द तर कळतायत, मग मी कधी हे शोधायचा प्रयत्न केला का हा सद्गुरू मला नेमकं कुठं भेटेल? गुरु तर अनेक भेटतात हो, म्हणतात ना कोणी तंत्र गुरु, कोणी मंत्र गुरु, कोणी विद्या गुरु, कोणी अविद्या गुरु, असो ऐशे अनेक गुरु, पण मोक्षदाता सद्गुरू वेगळाची. मग या सद्गुरूची मला कधी असं वाटलंच नाही की या सद्गुरूला कुठेतरी जाऊन शोधावं, कधीच नाही वाटलं. आम्ही तर योगायोगानं सत्संगमध्ये गेलो आणि तिथं गेल्यानंतर हे माहिती झालं की हे असंही काहीतरी असतं. म्हणजे सगळ्यात ह्या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त, नुसतं मोहमायेच्या बाजारी म्हणतात ना, ते गीतकार म्हणतोय एक की मोहमायेच्या बाजारी तू दुःख विकत घेतले, सौख्याचा संदेश देऊनी तरी नमन चेतले, कवटाळूनी तू मोहमाया रोज रडे ठसठसा, दोन घडीचा खेळ हसारा नाही तुझा भरवसा, मानसा मानसा मानसा. विचार करायची गोष्ट आहे. जर मला कळूनही मी चुकीच्या गोष्टीकडे जर वळत असेल तर मग मात्र आपल्याला तर कुठंच क्षमा मिळणार नाही बरं का. का तर अज्ञानातल्या गोष्टीला तरी समजा चुकून झालेल्या चुकांना तरी माफी मिळू शकते, पण मुद्दामून केलेल्या चुकांना मात्र कधीच माफी मिळू शकत नाही. मग तुम्ही ब्रह्मज्ञान घ्या, सत्संग करा, काही करायचं ते करा. असं पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की उपवासे जागरणे करुणी नाना दुःखे भोगेशी, भटकुनी वन पर्वत गुंफा व्रता जन्म तू घालविशी. कितीही तू उपवास केले, जागरण केले तरी याचा काहीही उपयोग होणार नाही. का तर हे सगळं केलंय पण जे महत्वाचं आहे तेच नाही केलं तर या सगळ्याचा काही उपयोग होणार नाही. एके ठिकाणी बाबाजी आपल्याला समजावतात ना की जिसकी भक्ती जिसकी पूजा उसका ज्ञान जरुरी है, कहे हरदेव पहले ईश्वर की पहचान जरुरी है. मग तुम्ही बाकी किती कुठली कशी कर्म केली तरी काही फरक पडत नाही. मग तुम्ही ब्रह्मज्ञान न घेता सुंदर कर्म केले तरी तुम्हाला मोक्ष मिळणार नाही.
का तर तुम्हाला जायचंय कुठं हेच तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही जाणार कसे? अहो, एखाद्या गावाला जर आपण गेलो, ते गाव नवीन आहे आपल्यासाठी आणि त्या गावामध्ये आपल्याला एखाद्याच्या घरी जायचंय, त्याचा पत्ताच आपल्याकडे नाही तर आपण जाणार कसं? मग कुणाला तरी विचारावं लागेल की ह्या घराचा पत्ता काय आहे. मग ते कुणाला तरी विचारणं म्हणजेच ह्या देवाचा पत्ता विचारायचा आहे कुणाला तर ते सद्गुरूकडे जावं लागेल. का तर तो पत्ता माहित असल्याशिवाय आपण त्या ठिकाणाला पोहोचू शकणार नाही. आणि त्या ठिकाणाला पोहोचणं म्हणजेच मोक्ष आणि मुक्ती आहे. आणि म्हणतात ना की मेल्यावर मोक्ष मिळेल, मुक्ती मिळेल, त्याच्यासाठी तेराव्याला हे करा, चौदाव्याला ते करा आणि दहाव्याला ते करा, काही उपयोग नाही. ही मोक्ष मुक्ती मिळाली तर जिवंतपणीच मिळू शकते, मेल्यावर मिळणार नाही. का तर हे ब्रह्मज्ञान माणसाला जिवंतपणीच घेता येतं, मेल्यानंतर कसं घेणार नाही का? असो, पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की उंच चढूनी उच्च स्वराने नित्य बागतू का देशी, अवतार म्हणे हा दिसेल नयनी जव येशी सद्गुरुपाशी. बघा, एके ठिकाणी हरदेवाणीमध्ये सुद्धा बाबाजीने आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे की गाकर किसी ने प्रभु न पाया, पाकर प्रभु को गाया है, पाने वालों ने जो गाया सार्थक वो कहलाया है. पाने के ही बाद तुकाजी डूबे भक्ती रंग में, देव पाहिला देव पाहिला कहते रहे अभंग में. बाबाजींना काय सांगायचंय, कुणी कितीही उंच स्वराने जरी गायलं तरी त्याला भगवंत मिळू शकत नाही. भगवंत मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे सद्गुरू. आणि हा सद्गुरू आपल्याला भेटलाय हे आपलं अहोभाग्य आहे. जशी तुमच्या पुढं बऱ्याचशा गोष्टी बोलून जाते, काही कळत नकळत चुका होत असतील दासीकडून, दासीला खरंच उदारांतकरणाने क्षमा करा. तर बोलण्याच्या ओघामध्ये एखाद्याचं अंतकरण जरी दुखवत असेल तरी दासीला तुमची बहीण म्हणून क्षमा करत जा. दासीचा सांगण्याचा भाव फक्त एवढाच असतो की हे ब्रह्मज्ञान, हा सद्गुरू, हा सत्संग जे काही आपल्याला मिळाले ना ते खूप मौल्यवान आहे. त्याची एवढी जतन करा, एवढी जतन करा जसं की आपण स्वतःची करतो. थोडं सुद्धा लागलेलं आपल्याला जमत नाही ना, आपली किती तळमळ असते. मग अगदी त्याच पद्धतीनं तेवढंच महत्व ह्या सगळ्याला सुद्धा दिलं पाहिजे. का तर मला सद्गुरूने हे ज्ञान दिले. म्हणतात ना शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीच्या पाच नंबरच्या पदामध्ये आपल्याला सांगतात की मानव मी मानवासारिखा इतरा जैसा देह मला, ज्ञानांजन घालून गुरुने ज्ञानदृष्टी दिली मजला. बोलतोय ही दया गुरुची त्याचे लेख उच्चारितो, सद्गुरूच्या या कृपेने सदा निरंकार हा मी पाहतो. ज्या समयी मी झालो याचा झाला हा माझा निरंकार, देईन याला मानीन याला हाची असे माझा व्यापार. निरंकार हा गुरु कृपेने मनी माझ्या येऊन बसला, स्नेह रंगी प्रिय कराचा रोम रोम अंतरी भरला. चालत असे मी त्या मार्गाने जो मज याने दाखविला, अवतार म्हणे ते कार्य करीन मी जे दिदले याने मजला. मग जे या सद्गुरून मला कार्य दिले ते मला कार्य करायचंय असं शहंशाहजी म्हणतायत.
मग आज मला सद्गुरूनं कोणतं कार्य दिले? ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर मला सद्गुरूनं पाच प्रण आणि तीन कर्म दिलेत. मग त्या कर्मामध्ये सेवा, सत्संग, नामस्मरण ही तीन कर्म मुख्य दिलेत. पण यानंतर आपल्याला दुसरं काही करायचंच नाही का? सगळं काही करायचंय. शहंशाहजी म्हणतायत की जगात राहून सर्व जगाशी बेशक सारे व्यवहार करा, कन्या पुत्र सगळे सोयरे यांच्या संगे प्रेम करा, परी आम्हा आपल्या गावाचा विसर कदापि ना व्हावा, चार दिवस राहून जगिया जाणे आहे ज्या गावा. मग याचा आपल्याला विसर पडता कामा नाही. आणि आपले कर्म सुंदर बनवण्यासाठी मला प्रत्येकामध्ये भगवंत बघायचा आहे. ज्यावेळेस मला प्रत्येकामध्ये भगवंत दिसेल ना, माझे कर्म चुकूनही चुकीचे होणार नाही तो. मग सद्गुरूचा हाच प्रेमाचा संदेश, माणुसकीचा संदेश, एकत्वाचा संदेश मला प्रत्येकापर्यंत नेऊन पोहोचवायचा आहे. हेच कार्य आहे माझं. आणि सद्गुरू जे सांगतोय ना, मला फक्त तसं करायचं. दासीकडून बऱ्याचशा चुका होत असतील, दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा. दासीवर तुम्ही भरभरून प्रेम करताय. खूप अशा खूप छान छान कमेंट येत आहेत. अक्षरशः दासीच्या डोळ्यात पाणी येतं का तर एवढ्या भरपूर कमेंट येत आहेत दासीला, चुकीची एकही कमेंट येत नाही. एवढं छान वाटतंय. दासी घरी सगळ्यांना वाचून दाखवत असते, बघा मला कशा कमेंट येत आहेत, सगळ्यांना खूप छान वाटतंय. पण दासी एवढंच म्हणेल की त्या गाढवासारखा दासीला अभिमान येऊ नये की हे सगळं माझं कौतुक होते. तर गाढवाच्या पाठीवर मूर्ती असते म्हणून त्या गाढवाला सगळे वंदन करत असतात. पण गाढवाला काय वाटत असतं की सगळे मला वंदन करतायत. तसं दासीच्या मनामध्ये सुद्धा असा अभिमान कधी येऊ नये की हे सगळं कौतुक दासीचं होतंय. तर हे सगळं कौतुक माझ्या सद्गुरूचं आहे आणि हे सगळं कौतुक माझ्या सद्गुरूमुळेच आहे. असं दासीकडून जरी काही चुकलं असेल तरी उदार अंतःकरणाने क्षमा करा. दासीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवापर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत जा, लाईक करत जा आणि अजून भरभरून कमेंट करत जा. प्रेमाने बोला. धन्यरंकार.